थांबा थांबा मामा, घेणार आहे सफरचंद, थांबा. सफरचंद, सीताफळ सगळंच आहे वाटतं.
सीताफळ, टरबूज आहे.
टरबुजा, टरबुजा उन्हाळ्यात खायचा बाई, आत्ता कुठला आलाय?
नाही आलं ना.
हां.
आता आलं.
सफरचंद तेवढं द्या. दिला होता एवढासा तर दिला होता, पण गरम गरम छान लागतोय म्हणून दिला होता, खायचा ना.
तो कधीच भात खात नाही, तुम्ही त्याला काय पण द्या, भात खात नाही तो, नुसतं एक चपाती खातोय, जरा भाजी खातोय.
मुलं तशीच करतात, आवडेल तेवढंच खातात.
जेवला?
आता जेवणार आलाय डबा, जेवते की. ओ बाबा, डाळिंब घेतलेला आहे, तुम्हाला आवडतंय ना? दुपारी सोलून ठेवा, आम्ही खातो. एकच घेतले. सफरचंद घेतले ते 1 किलो. नाहीतर आपण दुसरं कुठं काय एन्जॉय करतो किंवा आयुष्यात कुठं हॉटेलला जात नाही, काही नाही, कुठं फिरायला जात नाही आपण. म्हणजे आपला खर्च तसा काय वेडावाकडा नाहीच आहे हो. एक 50 रुपयाचे शेंगदाणे, खारे शेंगदाणे घेऊन आले. आता शेंगदाणे भाजून पण ठेवते आणि काजू तुपातले करून ठेवते. मूड असे तोपर्यंत खावा. भांडणाचा आवाज यायला लागलाय बाहेर, जरा जाऊन भांडण बघून येते. शेजारी काहीतरी चाललंय, जरा बघून येते की इंटरेस्ट कोणाच्यात काय चाललंय बघायला नको. अहो ते भांडण म्हणजे कसं माहिती आहे का, ओपन स्पेस आहे ना, तर सगळ्या घरातल्या बायका त्यांनी घाण आणून टाकतात तिथं. मी तर किती बायकांना बोलत असते, किती बायकांना बोलत असते, बायका ऐकत नाही. नगरपालिकेची जागा आहे, तुमचं काय जातंय, तुमचा काय संबंध आहे बोलायचा, असं बोलतात. घरातलं सगळं. आणि आता तिथं डायपर आणि सॅनिटरी नॅपकिन वगैरे सापडले म्हणून ती नगरपालिकेची लोकं ओरडायला लागली की तुम्ही पिशवीत घालून घालून हे असलं घाणेरडं रोजच्या रोज कचरा कुंडीला रोज गाडी येते ना आपल्या दारासमोर, मग त्याच्यात टाकावं, ओलाट कचरा, वाळला कचरा सगळं घेतात. आपलं तर गार्डनचं एवढं असतंय. मी एक फोन करते, मी आज काढणार आहे का काढू नको, झाडं तोडू का नको, मग ते सांगतात नको मॅडम 2 दिवस थांबा. आणि ते म्हणतात ना त्या दिवशी तोडलं की लगेच येऊन गाडी घेऊन जाते. आपण नगरपालिकेच्या लोकांना कोऑपरेशन नको करायला. एवढ्या चांगल्या आपल्या आजूबाजूला जागा आहेत, हं, छान सगळं राखायचं सोडून बायका अक्षरशः दिसला रस्ता कचरा की घरातला कचरा बाहेर आणून टाकायचा आहे, सगळ्यांना घाण सवय. तुम्हाला सांगते, गटरीत तर खरकट आणून टाकतात, इतकी घाण वाटते ना गटरीमध्ये ती खरकटं टाकलेलं फोलं आणि यव आणि त्यव ना टरफलं सगळी व्हेज नॉनव्हेज सगळ्याचं ना इतकं ते घाण वाटते. ऐकत नाहीत आणि बोललं की राग येतो. हां, आणि नगरपालिकेच्या गाड्या घेतात की ओला कचरा आणि वाळला कचरा वेगळा वेगळा.
त्यांनी आपल्याला डबेच दिलेले आहेत ओल्या कचरा आणि नगरपालिकेने दिलेले आहेत डस्टबिन. आणि एवढं करून सुद्धा जर का बायका स्वच्छ ठेवत नसेल, रोजच्या रोज गाडी येते, दारासमोर गाडी उभी राहते, आणि काय किती करायचं नगरपालिकेने तरी. त्याचं भांडण झालं. जे टाकतात त्यांना राग येतो, बाकीचे आम्ही सगळे बघत उभं होतो, पण जे टाकतात ते लगेच आले बोलायला. असंच आहे ते सगळं. आता काय घरातला कचरा नगरपालिकेने घेऊन जायचा का येऊन? तुमच्या घरातला कट्ट्यावरचा कट्टा पुसून घेऊन जायचा का? रोजच्या रोज गाडी येऊन टाकत नाहीत म्हणजे काय सांगायचं. चला आता आज पुन्हा जाऊन काजू घेऊन आलेली आहे. म्हटलं चला खावेसे वाटतंय तोपर्यंत खाऊन घेऊया. नेहमीच काही खावेसे वाटत नाहीत ते. आज मूड आलाय, काल आता आणले होते सगळे संपले. काल किती 45 रुपयाचे आणले होते, आज 90 रुपयाचे आणलेले. तर आता काजू गरम करून त्याच्यावर थोडं तूप घालून त्याला भाजून घेणार. तूप घालून आणि बारीकच ठेवा बरं का, नाहीतर पटकन काजू जळतात. बस झालं, मस्त मस्त. आणि मग त्याच्यावर जरासं मीठ टाकायचं आणि भाजून ठेवायचे. आता हे 1-2-3 दिवसात संपतात. मूड आहे तोपर्यंत खाल्लं जातो, नाहीतर अक्षरशः काजू बदाम वास येऊन जातात, त्याला किडे लागून जातात, पण खाल्ले जात नाहीत. तर आत्ता मूड आलाय ना म्हणून खाणार. चल बघा रंग बदलायला लागला, वासही सुंदर यायला लागला, लगेच रंग पण बदलायला लागलाच. म्हणजे मऊपणा त्याचा कमी व्हावा, खमंगपणा यावा एवढंच काम आहे त्याचं. काजू भाजून ठेवायचे, वर मीठ घालून ठेवायचे. अगं बाई, हां ही भाजी आणून दिली होय. हां हां, छान झाली की भाजी. हे असं शेजाऱ्या शेजाऱ्यांच्यात देणं घेणं असतं. बघते आता कसली भाजी दिली आहे ती, पनीरची दिसतीये. काल मी हे दिला होता ना पुलाव, मग आज ते आलं. असंच आहे शेजार धर्म. मस्त छान छान छान. आता घालूया मीठ. मीठ घातलं. आता गॅस बंद करूया आणि थोडेसे याच्यावरती असे नुसतेच परतूया. बघा रंग बदलला, सुंदर दिसायला लागले. कालच्यासारखे जाळायचे नाही आहेत. काल 7-8 जाळले एका बाजूने, मग तसे खाऊन टाकले. ते काय टाकायचे, खाऊन टाकले, काय करणार.
चल, मस्त झालेले आहेत, उतरवूया आता. आता शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे भाजणे भाजणे तुम्हाला माहिती आहे, मी शेंगदाणे फक्त शेंगदाणे भाजायचीच ही हा पूर्वीचा तवा अगदी पहिल्यांदा घेतलेला, फक्त शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवलेला आहे त्याला जिवंत. अजूनही कढई गार व्हायची आहे, त्यामुळे जरा इकडे असं हलवलं पाहिजे, नाहीतर खालचे काजू लागतील, जळणार नाहीत आता, कारण खाली उतरवलेत ना आपण. हे बघा, सगळं तूप असं त्याच्यात शोषलं जातं. हे बघा, आणि मस्त लागतात ते. मीठ तर लावलेलं आहेच. आता याला मुद्दाम हा लाकडी घेतलेला आहे, कारण ह्या लाकडीचा माझा वापरच होत नाही, काहीच वापर होत नाही, मला येत नाही वापर करायला याचा. तर आता जरा तरी वापर होऊ दे, त्याला आपले हात लागू दे, त्या लाकडी उलटण्याच्याकडनं सुद्धा काहीतरी काम होऊ दे, म्हणून दाणे भाजताना तेवढं मी हे वापरते. चला आता दाणे भाजून घेऊया आणि पुढं बघूया आता काय करायचं ते. कामात काम, कामात काम, म्हणून माझे व्हिडिओ फार मोठे होतात. पण ठीक आहे, मला हे रोजचं दाखवायचं असतं, हे काय डेली व्लॉग नाही आहेत बरं का. पण आपण बायका किती मस्त मॅनेजमेंट करतो स्वयंपाकघरामध्ये, हे मला तुम्हाला दाखवायचं असतं. आणि म्हणून मी प्रत्येक स्त्रीला, गृहिणीला नुसतं होममेकर वगैरे म्हणत नाही, गृहिणी म्हणत नाही, तर किचन क्वीनच म्हणते मी, महाराणी. किती कामं करते बघा एक स्त्री. पुरुष माणसं काय फक्त पैसे आणून टाकतात घरात, देतात किंवा खर्च पैसे मिळवतात, बाकी काय करतात का? नाही. बायका बघा, बाथरूम टॉयलेट घासण्यापासून, स्वच्छ ठेवण्यापासून सगळं सगळं घरात काम करतात. काय काम करत नाहीत, सगळी कामं करतात. म्हणून मी बायकांना म्हणत असते, त्यांना सन्मान द्या, स्त्रियांना सन्मान द्या, खूप कामं करतात त्या. 4 दिवस गावाला जाऊ देत, फॅफॅ उडेल फॅफॅ. नुसतं बाहेरून स्वयंपाक आणून जेवणं म्हणजे काय घर नव्हे. तुमचे कपडे धुवायला टाकायचे असतात पहिला, ते बाथरूममध्ये तुम्ही टाकलेले असतात नुसते, ते धुवायला द्यायचे असतात किंवा मशीनमध्ये टाकायचे असतात, ते वाळत घालायचे असतात, नंतर घडी करून ठेवायचे असतात, इस्त्री करून आणायचे असतात. एक काम आहे बाईला. कामाची जर का असं हे काढायला गेले ना, 100 पाणी नाही 200 पाणी वही भरेल रोजची सकाळपासूनची कामं बघितली तर.
असं बायका इतकं कामं करतात आणि त्यांच्या बायकांच्या कामाची किंमत नाही. आणि तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही फक्त बायकांविषयी बोलता, पुरुषांविषयी बोलत नाही. मी स्त्री आहे ना, मला ती कामं दिसतात. मग पुरुष म्हणतात पुरुष पैसे कमवतो, बाहेरचं टेन्शन असतं, येऊ असतं तेऊ असतं. स्त्रीसुद्धा मिळवते की पैसे. घरकामाचे देता का तुम्ही तिला पैसे? नाही ना. मग म्हणून मी स्त्रियांच्या बाजूने बोलते. तेवढं तरी स्त्रियांच्यासाठी काहीतरी केलं जावं एवढीच इच्छा. बाकी कोण काय कोणासाठी करू शकतं ना. आता हे ऑलमोस्ट काम झालेलं आहे. मस्त आहे काजू. चला झाले भाजून. कडाम कडाम आवाज यायला लागला, खमंग वासही आला. गॅस बंद केलेला आहे. आता <clears throat> मी पेरू बघायला आलेली आहे बागेमध्ये, ॲपल खात खात. बघा तिकडे बघा, हो का, पक्ष्यांनी खाल्लेला पेरू. पाऊस होता त्यामुळे मी आलेच नाही. म्हटलं आता ॲपल खात होते, पेरू आहे काय बघावं म्हणून आले, तर पडला, इथला वरचा पडलाय तो, कुठे दिसे ना. आहे बघा, दिसला का तुम्हाला? काढूया थांबा, हा बघा, काढूया आणि खाऊया, काढूया आणि खाऊया. ऐ ग, नीट बसायला लागतोय हा आकडा. आकडा बसला नाही तर काढता येत नाही. थांबा हा, दिसला काय? दिसला काय? इथंच आहे काय? दोन पेरू रोज निघायला लागलेले आहेत. हा एक पेरू आणि मगाशी एक पडलेला पेरू, असे दोन पेरू झालेले आहेत. आज भरपूर फळं आहेत खायला. जेवण कधी करायचं? दोन पेरू.
Happy life, enjoy life. साठीनंतर हे मिळालं आहे, पण पहिल्यापासून अशीच वृत्ती होती माझी, एन्जॉय करायचं. आम्ही बाहेर हिंडणं फिरणं, हॉटेलिंग, सिनेमा हे काय नव्हतं आमच्याकडे. ह्यांना आवड नव्हती, मला वेळ नव्हता, त्यांनाही वेळ नव्हता. पण खाण्यापिण्यात असं घरी आणून खायचं सगळं छान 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 छान. पक्ष्याने टोच मारलेला पेरू खाऊन टाका काय. पेरू पण मस्त होता. एकच फोड खाल्ली मी, पण मस्त होता. सफरचंद तर कसलं भारी आहे, मगाशी घेतलेली.